आज या इथे आपण नारळी पौर्णिमा विशेष ओल्या नारळाची वडी बनवणार आहोत. ही वडी अगदी महिनाभरसुद्धा आहे तशीच ओलसर आणि खुसखुशीत राहते. विशेष म्हणजे ही वडी बनवायला इतकी सोपी आहे की कोणीही पहिल्याच प्रयत्नामध्ये ही वडी बनवू शकेल. जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. नारळाची वडी बनवण्यासाठी या इथे मी एक छोटासा नारळ वापरलेला आहे. नारळाचा आपल्याला फक्त पांढरा भाग मिक्सरला बारीक दळून घ्यायचा आणि त्यावरील असणारा काळसर भाग हा काढून टाकायचा आहे. नारळ तुम्ही मिक्सरला दळून घेऊ शकता किंवा खवून घेतला तरीही चालेल. तर या इथे एक वाटी मी हा नारळ घेतलेला आहे. आता एक वाटी असेल तर त्यासाठी अर्धी वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. वडी तुम्ही जास्त प्रमाणात बनवणार असाल तरीही प्रमाण हे अगदी परफेक्ट आहे. आता पॅनमध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचं आहे आणि हे तूप वितळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जो खवलेला नारळ आहे तो घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला हा नारळ आपल्याला थोडासा कोरडा करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये असणारा ओलसरपणा कमी होतो आणि वडी महिनाभर टिकण्यास मदत होते. सुरुवातीला हा नारळ आपल्याला तुपामध्ये छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे तुपामुळे सुद्धा या वडीला एक प्रकारची चवसुद्धा येते आणि चकाकीसुद्धा येते. हा खवलेला नारळ आपल्याला तुपामध्ये फक्त 1-2 मिनटं परतून घ्यायचा आहे. परतून झाल्यानंतर त्यामध्ये लगेचच आपल्याला अर्धी वाटी साखर घालायची आहे. ज्या पद्धतीने तुम्ही नारळ मोजून घेतला असेल त्याचं निम्म प्रमाण आपल्याला साखरेचं घ्यायचं आहे. हे प्रमाण घेतल्यामुळे तुमची वडी जास्त गोड किंवा कमी गोडसुद्धा होत नाही. हे प्रमाण घेत असताना तुम्ही कोणत्याही भांड्याचा वापर या इथे केला तरीही चालेल. नारळामध्ये साखर घातल्यामुळे लगेचच या साखरेचं पाणी होतं आणि हे जे मिश्रण आहे ते हलकंसं ओलसर होतं. आता त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून मी दुधाची साय घातलेली आहे. जर ती नसेल तुमच्याकडे, नाही घातली तरीही चालेल. त्याऐवजी मिल्क पावडर घातली तरीही चालेल किंवा दोन्हीही नसेल, नाही घातलं तरीही तुमची वडी अगदी चविष्ट तयार होईल. हे मिश्रण सुरुवातीपासून ते अगदी वडी बनवण्यापर्यंत आपल्याला मंद गॅसवरच हे सतत हलवायचं आहे. अगदी इतरत्र कुठंही न जाता हे मिश्रण सतत हलवल्यामुळे वडी अगदी एकसंध तयार होते. साधारणपणे या इथे हे मिश्रण घट्ट होण्यासाठी मला 7 ते 8 मिनटं लागलेले आहेत. कमी अधिक प्रमाण या इथे होऊ शकतं. नारळाची वडी बनवण्यासाठी नारळ अगदी कोवळा वापरायचा नाही, तर परिपक्व झालेला या इथे आपल्याला वडीसाठी नारळ लागतो. जर तुम्ही कोवळा नारळ वापरला तर त्या कोवळ्या नारळाची वडी म्हणावी तशी चवीला टेस्टी लागत नाही. हे मिश्रण हलवत असताना अजिबात या इथे कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही. जर गॅसची फ्लेम वाढवली तर हे मिश्रण खाली लागतं आणि वडीचा रंग बदलतो. त्यामुळे हे मिश्रण सतत आपल्याला मंद गॅसवर हलवायचं आहे. या इथे तुम्ही पाहू शकता मिश्रण अगदी घट्टसर होण्यास सुरुवात झालेली आहे. जसजसं हे घट्ट होतं तसतसं हे मिश्रण भांड्यापासून वेगळं होण्यास सुरुवात होते. हे मिश्रण बनवत असताना तुम्हाला जाड बुडाची कढई किंवा पॅन अशा पद्धतीचीच भांडी वापरायची आहे, जेणेकरून हे मिश्रण अगदी मंद गॅसवर तुम्ही हलवू शकाल. तर या इथे पाहू शकता या मिश्रणाचा अगदी परफेक्ट गोळा तयार झालेला आहे. तरीसुद्धा हे मिश्रण तयार झालं की नाही हे कसं ओळखायचं, तर हलकासा छोटासा मिश्रणातला गोळा घ्यायचा आणि तो हातांवर 2-3 बोटांवर तो गोल करून बघायचा. गोळी तयार झाली तर समजून घ्यायचं मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता यामध्ये लगेचच अर्धा टीस्पून विलायची पावडर घालायची आणि हे मिश्रण छान पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे. मिश्रण हलवल्यानंतर लगेचच आपल्याला याच्या वड्या बनवायच्या आहे, त्यामुळे ही प्रोसेस पटकन करणं खूप गरजेचं आहे. जर हे मिश्रण थंड झालं तर वड्या पडणार नाहीत. वडी बनवण्यासाठी या इथे आपलं मिश्रण तयार आहे. लगेचच आपण कोणत्याही एखाद्या पसरट भांड्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तर या इथे मी अगोदरच ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि लगेचच आपल्याला हे मिश्रण ताटामध्ये घालून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला खूप पटकन करायची आहे, कारण मिश्रण जर थंड झालं तर वड्या पडणं अवघड होतं. मिश्रण ओलसर असतानाच आपल्याला लगेचच ह्या मिश्रणाला आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे ह्या मिश्रणाच्या वड्या अगदी एकसारख्या तयार होतात. आता हे मिश्रण ओलसर असतानाच हव्या त्या आकाराच्या वड्या तुम्ही पाडून घेऊ शकता. जर तुम्हाला वड्यांची साईज लहान हवी असेल तर लहान वड्या पाडल्या तरीही चालेल, पण हे मिश्रण ओलसर असतानाच आपल्याला या वड्यांना आकार द्यायचा आहे, म्हणजे या वड्या थंड झाल्यानंतर आहे तशाच वड्या निघतात. साधारणपणे या इथे 2-3 तासामध्ये हे मिश्रण अगदी परफेक्ट थंड होतं आणि वड्यासुद्धा पटकन निघतात. वड्या निघण्याच्या अगोदर आपल्याला पुन्हा या वड्या चाकूच्या साहाय्याने यांना आकार द्यायचा, म्हणजे वड्या अगदी सहज निघतात. आता या इथे आपली एकसुद्धा वडी ताटाला चिटकून बसलेली नाही, अगदी सहज ही वडी निघली जाते आणि विशेष म्हणजे या वडीचा आकारसुद्धा बदलत नाही. ही वडी बनवत असताना आपण पाण्याचा कुठेही वापर न केल्यामुळे या वड्या अगदी हवाबंद डब्यामध्ये जरी ठेवल्या तर अगदी महिनाभरसुद्धा टिकतात. अशा पद्धतीची वडी जर तुम्ही घरी बनवाल तर अगदी सगळेच आवडीने ही वडी खातील. कुठलाही घरामध्ये कार्यक्रम असो त्या कार्यक्रमाला अगदी स्वीट डिश म्हणून सुद्धा तुम्ही अशा पद्धतीची नारळाची वडी बनवून ठेवू शकता. अशा पद्धतीची अगदी साधी सोपी रेसिपी ज्यांनी कोणी कधी बनवली नसेल ते सुद्धा अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये अशा पद्धतीची वडी बनवू शकतील. प्रमाण अगदी सोपं आहे, त्यामुळे ही वडी बनवणं अजिबात अवघड नाही.
या इथे एक वडी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवली आहे. तर पाहू शकता मस्त रसरशीत तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.